नमस्कार मित्रांनो, हो का मित्रांनो, आज आहे काही 1.5 एकर ऊस लागवड करायला मित्रांनो.
प्रक्रिया.
आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बऱ्याच जणांचं ऊस लावल्यावर आहे का नाही मित्रांनो, वापत नाही आणि डोळा जात आहे. त्यामुळे आहे का नाही मित्रांनो, आम्ही एक उपाय केलेला आहे, नवीन शोध लावला आहे. शेतीमध्ये काय तर एक नवीन नवीन प्रयोग करतच राहत आहे मित्रांनो. बघा आम्ही काय केलं मित्रांनो.
क्लोरोपायरीफॉस आणि बाविस्टीन प्रति मिली 1.5 ग्रॅम, 1.5 ml घालून मिक्स करून बीज प्रक्रिया करावे.
का मित्रांनो, असं आहे का नाही, टोपल्यात पाणी घालायचं आणि पाण्यात किती आहे मला?
दीड प्रति मिली दीड, प्रति लिटर 1.5 ग्रॅम.
प्रति लिटरमध्ये 1.5 ग्रॅम मित्रांनो ते औषध घालायचं आहे. असं पाण्यात आहे का नाही मित्रांनो, एक 10 मिनटं ठेवायचं आहे मित्रांनो. 10 मिनटं असं ठेवून आहे का नाही मित्रांनो, हो का, तिथं लावायला बघा, असं लावायचं आहे मित्रांनो. चला दाखवतो तुम्हाला.
बेनो.
एक ऊस ठेवायचं मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे मित्रांनो असं ठेवत जायचं मित्रांनो. 6 इंचाला एक ऊस ठेवायचं मित्रांनो. थोडंसं लाग. आणि आपले हेवी मुकादम बघा, ऊस असं तोडून तोडून आहे का मित्रांनो, असं जागी जागी ठेवायचं आहे. असे लेबर बघा मित्रांनो, हो का, असं पाण्यात आहे का नाही मित्रांनो भिजवायचं. 10 मिनिट ठेवायचं मित्रांनो पाण्यामध्ये, हो का. असं दोन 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 डोळा ठेवून आहे का नाही मित्रांनो, असं पाण्यात ठेवायचं. आणि त्यानंतर असं बघा मित्रांनो, 6 इंचाला एक एक ऊस ठेवत जायचं मित्रांनो, पाहू शकता.
काय अडचण तर कमेंट करा.
हवा माहिती असेल तर मित्रांनो कमेंटवर सांगा मित्रांनो, काय काय चुकलंय आणि त्याला सुधारण होऊ मित्रांनो.
मार्गदर्शन करू.
हो का मित्रांनो, असे आहे ना बारीक बारीक घणी करायचं दोन दोन डोळ्याचं. आणि त्यानंतर आहे का नाही मित्रांनो, असं आहे का नाही टोपल्यात घालायचं बघा मित्रांनो या औषधमध्ये.
भिजेपर्यंत.
10 मिनिटं ठेवायचं मित्रांनो या बकेटमध्ये. पाहू शकता मित्रांनो कसा आहे, नवीन जुगाड आहे. हे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ऊस तुडायचा मित्रांनो. ते काय तुकडं केलं ना तसं असं पायाखाली ठेवून मातीत गाडायचं.